दोन दिवसामध्ये माझ्या विरोधात ज्यांनी माझ्यासाठी या बदलापूरमध्ये रान उठवलं होतं, त्यांनी ज्यांच्या नावाने बोंबलले ते सुभाष पवार पण आता प्रवेश करतात.
मुरबाड विधानसभा मतदारसंघात ऐन नगर परिषद निवडणुकांच्या तोंडावर महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते सुभाष गोटीराम पवार हे भाजपात प्रवेश करणार असल्याची अधिकृत माहिती भाजपा आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. या घडामोडीमुळे मुरबाडच्या राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटातील प्रमुख नेते आणि माजी आमदार गोटीराम पवार यांचे सुपुत्र सुभाष गोटीराम पवार हे लवकरच भाजपा प्रवेश करणार आहेत. या निर्णयामुळे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. सुभाष पवार यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून भाजपा आमदार किसन कथोरे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र आता त्यांनी त्यांच्याच नेतृत्वाखालील भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याने राजकीय समीकरणांमध्ये नवा ट्विस्ट आला आहे. सुभाष पवार यांचा भाजपा प्रवेश हा भाजपासाठी बळकटीचा निर्णय आहे. मुरबाडमध्ये भाजपाचं वर्चस्व आणखी वाढेल.
सुभाष गोटीराम पवार माझ्या विरोधात जे उमेदवार होते ते लवकरच त्यांना आम्ही प्रवेश देतोय आणि तो निर्णय झाला. महाविकास आघाडीपेक्षाही बदलापूरमध्ये जे हौशे गवशे नवशे माझ्या विरोधात होते त्यांना धक्का येतो. आता नगरपालिकेला त्यांची जी मतं ती कोणाला जाणार? ती भाजपला येणार. मग आज भाजप ताकदवान होऊन गेली. मला सदोतीस हजार होती, सुभाष पवारला दहा बारा हजार मतं तशी होती. अजून आपला कोण वडनेरे, त्याने पण माझ्या विरोधात जे उमेदवार होते त्यांचे सगळ्यांना आम्ही एकत्रितपणे काम विकासाचं करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळं आता एक चांगल्या प्रकारचं वातावरण बदलापूर शहरात होतं.